रायगडात येणार 9 Dragons, 4,500 कोटी रुपयांची गुंतवणूक, तब्बल 10,000 नोकऱ्या होणार उपलब्ध. धरमतर जवळ उभा राहणार प्रकल्प. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि चीनमधील 9 Dragons पेपर्स या कंपनीमध्ये शनिवारी करार झाला. त्यानुसार raigad जिल्ह्यातील धरमतर येथे 9 ड्रॅगन्सचा प्रकल्प उभारणार असून येत्या 5 वर्षात 4,500 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. तसेच या कालावधीत 10,000 कोकणवासियांसाठी नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनबलगन आणि 9 Dragons पेपर्स या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिंग चोंग ड्यू यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री सुभाष देसाई, उद्योग विभागाचे अप्पर मुख्य सचिव सतीश गवई, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव भूषण गगराणी, कंपनीचे अध्यक्ष येन छोंग, उपाध्यक्ष केन ल्यू, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चेंग फेई चांग उपस्थित होते. 9 ड्रॅगन्सने राज्यात पेपर निर्मितीचा उद्योग उभारण्याचा घेतलेला निर्णय हा दोन्ही देशातील औद्योगिक घडामोडींमधील मैलाचा दगड ठरणार आहे. कंपनीच्या उभारणीसाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. या सामंजस्य करारानुसार येत्या 2 ते 3 वर्षात सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यावर प्रकल्प सुरू होणार आहे. यातून सुमारे 3,000 प्रत्यक्ष तर 4 पट अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे, असेही ते म्हणाले.